नमस्कार मित्रांनो, बरीच वेळा असं होतं, नवीन नवीन लग्न झालेले जोडपे जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये येतात आणि ते मला त्यांच्या लैंगिक आयुष्याबद्दल जेव्हा कंप्लेंट करतात तेव्हा मला डेफिनेटली असं वाटतं की अजून पण आपल्या समाजामध्ये अज्ञान जास्त आहे आणि ज्ञान कमी आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय असतं की अज्ञानामुळं जेव्हा आपण लैंगिक आयुष्याला सामोरं जातो तेव्हा आपल्याला त्याबद्दल पूर्ण नॉलेज असणं गरजेचं असतं. जसं आपण कार चालवायला शिकतो तर डेफिनेटली आपल्याला क्लच, ब्रेक ज्या काही गोष्टी असतात त्याच्याबद्दल नॉलेज असणं चांगलं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपण जर लग्नाच्या उंबरठ्यावर आलेले असाल आणि तुम्हाला याच्याबद्दल काही नॉलेज नसेल तर डेफिनेटली तुम्हाला प्री मॅरिटल काउन्सिलिंग ज्याला आम्ही म्हणतो ती प्री मॅरिटल काउन्सिलिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. समजा आता तुमचं दोघांचं एंगेजमेंट झालं आणि तुम्ही दोघेही माझ्या क्लिनिकला आलात आणि जे काही तुमच्या काही समस्या असतील, जे काही तुमचे प्रश्न असतील किंवा तुमच्या मनामध्ये समज गैरसमज असतील त्याला दूर करून जर तुम्ही लैंगिक आयुष्यामध्ये सामोरं गेलात तर मला वाटतं की तुमची एक तर म्हणजे काही फजिती होणार नाही किंवा तुम्हाला काही कन्फ्युजन होणार नाही आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. नाहीतर बरीच लोकं हनीमून आल्याबरोबर माझ्या क्लिनिकला येतात की डॉक्टर साहेब, आम्ही आठ दिवस फिरायला गेलो होतो पण तरी आमचं इरेक्शन बरोबर आमचं इंटरकोर्स झालंच नाही. तर याला एक नेहमी मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की याला अज्ञानच कारणीभूत असतं, कारण की तुम्हाला प्रॉपर नॉलेज नसल्यामुळं प्रॉपर कामक्रीडा कशी करायची, फोर प्ले कसा करायचा, आफ्टर प्लेला किती महत्त्व द्यायचं, आपण लैंगिक आयुष्यामध्ये लैंगिक स्वच्छता कशी ठेवायची किंवा आपण तयारी कशी करायची याच्याबद्दल काहीच नॉलेज नस नसल्यामुळं केव्हा तरी आपल्याला त्याच्यामुळं मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतं. म्हणून मित्रांनो, जर तुमचं एंगेजमेंट झालं असेल किंवा तुम्हाला प्री मॅरिटल काउन्सिलिंग जर करायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या, दोघांनी व्हिजिट द्या. प्री मॅ मॅरिटल काउन्सिलिंग करण्यासाठी समर्थ राहील. धन्यवाद मित्रांनो.